देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. हा मित्रांनो, हा चित्रपट आलेला आहे शंभू राजांवर, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर एक चित्रपट आलेला आहे. असे बरेचसे चित्रपट येऊन गेले आहेत, पण हा जो चित्रपट आहे हा हिंदीमध्ये आहे. हिंदीमध्ये याच्याकरता आहे की हा इतिहास संपूर्ण भारतापर्यंत पोहोचला पाहिजे की छत्रपती शिवरायानंतर, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्यांनी हिंदवी स्वराज्यांची गोडधोड समोर नेली, जी समोर समोर जात गेली आणि त्याला घाबरणारे म्हणजेच औरंगजेब याला घाबरवून ठेवलं, थरारून ठेवलं, असे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा जो चित्रपट आहे तो म्हणजे छावा. हा मित्रांनो, छावा चित्रपट रिलीज झालेला आहे. ते म्हणजे मॅडॉकची प्रस्तुती आहे. मॅडॉकनी याच्या आधी जेही सिनेमे काढले आहेत, जेही चित्रपट बनवलेले आहेत, ते हॅट्सऑफ आहेत. प्रत्येक सिनेम्यात त्यांनी जीव ओतून, पैसा ओतून ते काम केलेलं आहे आणि ते दिसतं त्यांच्या चित्रपटात. तर हाच एक असा जो चित्रपट आहे तो आहे छावा आणि याचं दिग्दर्शन केलेलं आहे ते म्हणजे लक्ष्मण उतेकर यांनी. आणि ही जी कथा आहे, कादंबरी एक जी आहे शिवाजी सावंत लिखित छावा, त्यावर आधारित हा जो चित्रपट आहे हा त्यांनी बनवण्यात आलेला आहे. फार मोठा असा इतिहास आहे आपल्या महाराजांचा, पण या 3 तासात, अवघ्या 3 तासात मांडणे खूप कठीण असतं, पण ते काम यांनी लीलया पेलवले आहे. ज्या घटना ज्या गरजेचं आहे ते सगळं यात दाखवलेलं आहे. तर सुरुवात होते चित्रपटाची ती म्हणजे औरंगजेबपासून. औरंगजेब काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाला त्यानंतर त्यांचे जे वाक्य म्हणजे असे होते की अच्छा दुश्मन हमने खोया है, आणि त्याच्यासोबतच या अल्लाह जन्नत के दरवाजे खुले रखना, शेर आ रहा है. हा मित्रांनो, म्हणजे या डायलॉगवरनं वाटतं की काय असेल आपले महाराज आणि त्यांचा पुत्र म्हणजे छावा, तोही काय आहे ते या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळेल. जरूर बघा. विकी कौशल या छावाच्या भूमिकेत आहेत, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या. त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, याआधी पण त्यांनी ज्या बायोपिक केलेल्या आहेत त्या पण सुपर डुपर हिट आणि त्यांचं कॅरेक्टर हिट, कारण की प्रत्येक कॅरेक्टरमध्ये जीव ओतून काम करतात. आणि छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की शेर, शेर का बच्चा म्हणजे तो प्रेझेंट झालेला आहे इथे आणि नक्की तो आपल्याला थिएटरमध्ये दिसतो. एक आपल्या अंगावर काटे येतात, शहारे येतात की काय सुरू आहे आणि काय बघतो आहे. प्रत्येक हिंदुत्वाची गोष्ट यात आपल्याला पाहायला मिळते. हिंदू स्वराज्याची स्थापना करताना काय अडथळे आले ते यात आपल्याला पाहायला मिळते. एक छत्रपती संभाजी महाराजांचा अंत कशा पद्धतीने झाला तेही आपल्याला यात पाहायला मिळते. एक क्रूरतेचं शासक ज्याचं होतं त्यांनी किती पद्धतीने क्रूरता केली तेही आपल्याला यात पाहायला मिळते. आणि प्रत्येकाने भूमिका खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. रश्मिका मंदाना असा की अक्षय खन्ना यांनी पण खूप छान काम केलेलं आहे. नक्की बघा. आणि ही जी फिल्म जी आहे ना मित्रांनो, ही फिल्म रेटिंगच्या वर आहे.